Welcome to my channel. आज आपण या व्हिडिओमध्ये बहुपदी या प्रकरणातील स्वाध्याय दुसरा पाहणार आहोत. या स्वाध्यायामधला प्रश्न पहिला आहे, खालील वर्ग बहुपदींचे शून्य ओळखा, तसेच शून्य आणि सहगुणक यामधील संबंध तपासून पहा. यामध्ये उदाहरण दिलेलं आहे एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा आठ. म्हणजे यामध्ये आपल्याला अगोदर बहुपदीचे शून्य ओळखायचे आहेत. तर शून्य ओळखण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यामधली एक पद्धत म्हणजे यामधल्या पदाची फोड करून आपण काय करतो, बहुपदीचे शून्य काढू शकतो. आता मधल्या पदाची फोड करतो म्हणजेच काय करायचं, तर इथं जे काय हे स्थिर पद आहे या स्थिर पदाचे अवयव पाडायचे. कसे अवयव पाडायचे, तर ज्यांचा गुणाकार वजा आठ म्हणजे या स्थिर पदा एवढा यावा आणि ज्यांची बेरीज हे जे काय मधल्या पदाचा सहगुणक आहे या सहगुणका एवढी त्याची बेरीज यावी. तर इथं आपण असे याचे अवयव पाडू शकतो की चार दोन्ही आठ म्हणजेच वजा चार आणि अधिक दोन हे त्याचे आपण अवयव पाडू शकतो. तर इथं मधल्या पदाची फोड अशी होईल की एक्स वर्ग वजा चार एक्स अधिक दोन एक्स वजा आठ. यामध्ये हे जे काही दोन पहिल्या पदं आहेत याच्यामधून आपण एक्स कॉमन घेऊया, म्हणजेच कंसामध्ये काय राहील, एक्स कॉमन बा घेतलं आहे म्हणजेच याच्यामध्ये एक एक्स राहणार आहे, वजा इथं एक्स कॉमन बाहेर घेतलं कंसाच्या, इथे राहील चार. त्याप्रमाणेच ह्या दोन पदांमधून आपण दोन कॉमन घेऊया, कंसामध्ये राहील याच्यातून दोन कॉमन घेतलं इथं एक्स राहील वजा आठमधून तुम्ही दोन कॉमन घेतला म्हणजेच इथं काय येईल, चार येईल. ज्यावेळेस आपण एखादं संख्या कंसाच्या बाहेर कॉमन घेतो त्यावेळेस इथं कंसामध्ये कसं येत असतं, तर ह्या संख्येने ज्यावेळेस तुम्ही याला भागाल त्यावेळेस जे आलेलं उत्तर असतं ते म्हणजेच काय येणार आहे, इथं वजा चार इथं लिहिलेलं असतं. दोन्हीमध्ये इथं बघा हे पद एक्स आणि हे अधिक दोन आणि हे दोन्ही कंस समान आहेत म्हणून एक्स वजा चार, म्हणजेच इथं एक्स अधिक दोन बरोबर शून्य किंवा एक्स वजा चार बरोबर शून्य. म्हणजेच एक्स बरोबर हे अधिक दोन आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घ्या वजा दोन होईल. त्या प्रकारेच इथं एक्स बरोबर हे वजा चार बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतलं तर तिथं होईल अधिक चार. म्हणजे दिलेल्या बहुपदीचे शून्य की एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा आठ या बहुपदीचे शून्य वजा दोन व चार आहेत. म्हणजे इथं आपण शून्य तर ओळख ओळखले. आता यामध्ये शून्य आणि सहगुणक यामधला संबंध आपल्याला तपासून पाहायचा आहे. म्हणजेच हे जे काही शून्य आलेले आहेत या शून्यांची सुरुवातीला आपण काय करायची, बेरीज करायची. शून्यांची बेरीज बरोबर अधिक सॉरी वजा दोन अधिक चार, म्हणजेच इथं येणार आहे वजा दोन अधिक चार म्हणजे दोन येईल. आता ज्यावेळेस शून्यांची आपण बेरीज करतो त्यावेळेस शून्यांची बेरीज आणि सहगुणक याच्यामध्ये कसा संबंध असतो, तर ही जी काही शून्यांची बेरीज असते ही शून्यांची बेरीज म्हणजेच काय होणार आहे, वजा एक्सचा सहगुणक भागिले एक्स वर्गचा सहगुणक. इथं तुम्हाला लक्षात येईल बघा, वजा एक्सचा सहगुणक म्हणजे एक्सचा सहगुणक किती आहे, वजा दोन आहे, बरोबर आहे. आणि एक्स वर्गचा सहगुणक म्हणजे एक, म्हणजे हे वजा दोन आणि एक्सचा सहगुणक वजा दोन, हे वजा आणि वजा अधिक दोन होता आणि एक्स वर्गचा सहगुणक काय आहे एक, म्हणजे दोन भागिले एक म्हणजेच काय येणार आहे, दोन येणार आहे. त्याचबरोबर शून्यांची गुणाकार करायचा, वजा दोन गुणिले चार, चार दोन्ही वजा आठ, म्हणजेच हे जे काय वजा आठ आहे हे वजा आठ म्हणजेच काय होईल इथं की शून्यांचा गुणाकार आपण सूत्र काय सांगतो, स्थिर पद, स्थिर पद भागिले एक्स वर्गचा सहगुणक, एक्स वर्गचा सहगुणक. तर अशा प्रकारे काय आहे या शून्यामध्ये आणि सहगुणकमध्ये आपण काय करू शकतो, संबंध तपासून बघू शकतो. म्हणजे यामधलं दुसरं गणित आहे सहा एक्स वर्ग वजा तीन वजा सात एक्स, म्हणजे आपण असं लिहू शकतो सहा एक्स वर्ग, सुरुवातीला एक्सचा सहगुणक असलेलं पद घ्या, वजा तीन. आता ज्यावेळेस एक्स वर्गाला सहगुणक दिलेला असतो त्यावेळेस मधल्या प पदाची फोड करण्यापूर्वी सुरुवातीला आपण हे जे काही स्थिर पद आहे आणि हे एक्स वर्गाचा जो सहगुणक आहे यांचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. म्हणजेच सहा गुणिले वजा तीन, सहा त्रिक अठरा, इथं काय येईल वजा अठरा. आणि या वजा अठराचे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांची बेरीज आपल्याला वजा सात मिळेल. मग इथे आपण वजा नऊ म्हणजे नऊ दोन्ही अठरा म्हणून नऊ गुणिले दोन येईल, नऊ दोन्ही अठरा. पण आपल्याला मधलं पद काय पाहिजे, वजा मिळ पाहिजे, ऋण मिळायला पाहिजे, म्हणून आपण मोठ्या संख्येला वजा चिन्ह दिलं, म्हणून वजा अठराचे अवयव झाले वजा नऊ आणि दोन. याप्रमाणे सहा एक्स वर्ग हे जे काय मधलं पद आहे तेच आपण कसं लिहिणार आहे, वजा नऊ एक्स अधिक दोन एक्स वजा तीन. आता यामध्ये आपण तीन एक्स कॉमन घेऊ शकतो. इथं बघा नऊमध्ये आणि तीन सहामध्ये तीन कॉमन घेऊ शकतो. तीन एक्स कंसामध्ये काय राहील, तीन एक्स इथं बाहेर घेतलं. तीन एक्स ज्यावेळेस तुम्ही कंसाच्या बाहेर घेता त्यावेळेस तीन दोन्ही सहा म्हणून इथं दोन आणि ह्या दोन एक्स वर्गमधलं एक एक्स कॅन्सल होईल, म्हणजे इथं कंसामध्ये फक्त एक्स येणार आहे. त्याचबरोबर वजा चिन्ह आहे, इथं तीन त्रिक नऊ आणि एक्सला एक्स काय होईल, कॅन्सल होईल. सेम हा जो काही कंस आहे त्या प्रकारेच इथं दुसरा कंस आलेला असतो, म्हणून याच्यामध्ये आपण फक्त एक कॉमन घेऊ. कंसामध्ये आहे तसं येणार आहे दोन एक्स वजा तीन, म्हणजेच तीन एक्स आणि हे अधिक एक याचा एक कंस होईल आणि दोन एक्स वजा तीन म्हणजेच तीन एक्स अधिक एक बरोबर शून्य किंवा दोन एक्स वजा तीन बरोबर शून्य. यामध्ये काय येईल एक्सची किंमत, एक्स बरोबर हे एक आहे इकडे घेतलं वजा एक होईल आणि तीन इथं गुणिले आहे इथं घेतल्यावरती भागाकार स्थानी येईल. सेम तसंच बघा एक्स बरोबर वजा तीन आहे तिकडे घ्या अधिक तीन होईल भागिले दोन गुणिले आहे इकडे काय होणार आहे भागिले दोन, म्हणजे हे जे काय झाले सहा एक्स वर्ग वजा तीन वजा सात एक्स या बहुपदीचे वजा एक छेद तीन व तीन छेद दोन हे शून्य आहेत. शून्यांची बेरीज करणार आहोत. शून्यांची बेरीज इथे येईल बघा वजा एक भागिले तीन अधिक तीन छेद दोन. आता ह्यांचा लसावी येतो तीन दोन्ही सहा, म्हणजेच इथं दोनने तुम्ही गुणणार वजा दोन अधिक नऊ, इथे येईल सात छेद सहा. एक्सचा सहगुणक वजा कंसामध्ये एक्सचा सहगुणक भागिले एक्स वर्गचा सहगुणक आलेला आहे. बघा एक्सचा सहगुणक म्हणजे तो एक्सचा सहगुणक आहे वजा सात, म्हणजे इथं सात आलेला आहे. वजा सात म्हणजेच इथं वजा आणि हे वजा अधिक होतं म्हणून इथं सात आलेला आहे. आणि एक्स वर्गाचा सहगुणक आहे सहा, म्हणजे आपल्या इथं काय आलेलं आहे सहा आलेला आहे. आता शून्यांचा गुणाकार करूया.
म्हणजेच वजा एक छेद तीन गुणिले तीन छेद दोन. ज्यावेळेस गुणाकार करतो त्यावेळेस अंशांशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार केलेला असतोय. वजा एक गुणिले तीन म्हणजेच वजा तीन होईल आणि तीन दोन्ही सहा. म्हणजेच शून्यांचा गुणाकार आपण काय सांगतो तर स्थिर पद, पहा इथं वजा तीन आलेला आहे, स्थिर पद आहे, भागिले सहा म्हणजेच इथं काय येणार आहे एक्स वर्गाचा सहगुणक. तर या प्रकारे तुम्ही राहिलेली गणितं सोडवू शकता. यासारखीच नवनवीन गणितं पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन उदाहरणांच्या समावेशासह. तोपर्यंत नमस्कार.